महिला सक्षमीकरणाचा जो कोर्स झाला होता शिवसेना शाखा कामतघरमध्ये, त्याचबरोबर उद्यम कार्ड याचं सुद्धा वाटप होणार आहे. अनेक प्रकारचे कोर्सेस शाखेमध्ये मोफत शिकवले गेले. त्या आमच्या विभागातील भगिनी सक्षम झाल्या पाहिजे, स्वतःच्या पायावर राहिल्या पाहिजे. त्यांना घरातील कामाच्या व्यतिरिक्त सध्या बराच वेळ असतो, त्या वेळेमध्ये त्यांच्यामध्ये असलेले कौशल्य गुण हे त्या साकारण्यासाठी शाखेतून जे क्लासेस घेतले गेले त्यांना सर्टिफिकेट दिले जातील. आणि उद्यम कार्ड जो आहे तो आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. ज्या बचत गट आहेत त्या विभागातील, त्या बचत गटांसाठी बँकांमधून 60 ते 30 ते 40% पर्यंत सबसिडी उपयोगाला असते आणि महिला सक्षमीकरणाचा तो शासनाच्या वतीने घेतलेला पहिला पाऊल आहे. ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, त्या दिवसापासून महिला सक्षमीकरणाचं काम महाराष्ट्रात जोरदार सुरू झालं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला सक्षमीकरणात अनेक प्रकारच्या योजना राबवल्या आहेत. त्यातील महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना राबवली आहे. ती आतापर्यंत यशस्वीरित्या पार पाडली गेलेली आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घेतलेला असेल असं मला वाटते. बऱ्याच भगिनींनी त्याचा लाभ घेतलेला आहे. त्या लाभांच्या बरोबरच हे उद्यम कार्ड आणि हे कोर्सेस आहेत, हे कोर्सेस आपल्याला लाभदायी ठरतील. आपल्या परिवारातील आपल्या मुलाबाळांचं संगोपन करण्यासाठी, चांगल्या प्रकारचं कुटुंब घडवण्यासाठी हे तुम्हाला कोर्सेस उपलब्ध करून दिलेले आहेत. शाखेमध्ये कुठल्याही प्रकारची आम्ही तुमच्याकडून फी घेतलेली नाही. आपण ज्या शाळांमध्ये काही पाठवतो मुलांना आपल्या शिक्षणासाठी, त्या शाळांमध्ये फी घेत नाही. ज्या शाळांमध्ये फी घेतली जात नाही त्या शाळांना शासन ग्रँट देते. चांगल्या प्रकारचे तुमच्या शिक्षणाचा भर निघण्यात भरून घेऊन त्यांच्या शिक्षकांचा पगार शाळेचा मेंटेन देण्यासाठी शासनाचे ग्रँट येतो. असं कोणी फुकट कुठे शिकवत नाही. परंतु आम्ही आमच्या विभागातील सर्व महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी चांगल्या प्रकारचा एक युवा घडून आणलेला आहे. त्यामध्ये संगीता बल्लेवार यांनी चांगला जे जोमाने त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे, त्याबद्दल तिला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी असलेले जे बचत गट आहेत त्यांनी निश्चितच चांगल्या प्रकारच्या या योजनेचा लाभ घ्यावा आणि पुढे भविष्यात आणि चांगले बचत गट एकत्र आले, त्यांना स्वतःच एक स्थान निर्माण करण्यासाठी या विभागामध्ये त्या जागेमध्ये ते त्यांचं जे कौशल्य असेल, अन्नपदार्थ बनवण्याचे किंवा त्यांच्या काही खरेदी विक्री करण्याचे, लोकांच्या उपयोगाचे काही व्यवसाय निवडतील, त्या व्यवसायाला आम्ही नक्कीच नक्की प्रोत्साहित करू, जेणेकरून सगळ्या आमच्या भगिनी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे. या विभागातील बचत गटांसाठी स्वतःची जागा, त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू झाला पाहिजे असं मला वाटते.
आपण सर्वांनी या ठिकाणी एक उद्यम कार्ड जो आहे, फार शासनाची महत्वाची योजनेचा भाग आहे, तो आपल्याला प्रत्येकाने जपून ठेवावा, त्याचा उपयोग करून घ्यावा. जो शासन देत आहे त्याचा उपयोग करून घ्यावा.
ॲडव्होकेट रेखा पाटील पटेल, तसेच आपल्या सोनल साली, कालगावकर मॅडम, मनाली जाधव आणि आपल्या प्रिन्सिपल ममता गुंडेटी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या, जसं सरांनी सांगितलं तुम्हाला की लहान मुलांना शिकवण्याची जबाबदारी पार पाडत असलेल्या सर्व अंगणवाडी सेविका, मी तर म्हणेन घरात घरात आपल्या एक बाल आपण सहन करत नाही किंवा आपण त्याला संस्कार करू शकत नाही, परंतु त्या एका वेळेला त्यांच्या क्लासमध्ये असलेली 20-25 मुलं, त्यापेक्षा जास्त असतील, तेवढ्या मुलांना त्या 1-2 तासासाठी का होईना पण खूप चांगल्या प्रकारे सांभाळतात. असं सांगायचं कारण की त्यांची कोणाची अजून कंप्लेंटच झाली नाही आमच्याकडे की ह्या सेविका मुलांना चांगलं शिकवत नाही किंवा वेळ देत नाही. अशा प्रकारच्या आपल्या या सेविका, आपल्या एरियाला चांगल्या प्रकारच्या लाभलेल्या शिक्षिका, त्यांचं आपण आज इथे कौतुक केलं, सन्मान केला. आणि खरोखरच काळगावकर मॅडम, तुम्ही जे इथे आम्हाला मार्गदर्शन करत आहात आणि अगदी काटेकोरपणे, मी तर म्हणेन कडक शब्दात, खूप चांगलं वाटलं आम्हाला. आमच्या आई समान असं मार्गदर्शन लाभतंय, हे अजून पुढे आम्हाला लाभावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. मार्गदर्शन करताना ते आपल्या महिलांनाच सांगत असतात कशा प्रकारे आपले संस्कार असले पाहिजे, कशा प्रकारे आपण वागलं पाहिजे. कारण का ह्या युगात जगता जगता आपण सगळं फॅशनेबल युग आलंय आणि मागचे आपण जे संस्कार आहेत ते विसरलो. त्याची कुठेतरी आपल्याला मॅडमनी जाणीव करून दिली. धन्यवाद मॅडम. आज इथे प्रथम आपल्याला ज्या उज्ज्वला सोमटेंनी सांगितलं की मला हे सांगायला चांगलं नाही वाटत आहे, काय तर म्हणे मी ज्यांच्यासाठी आपण आज एवढे वर्ष त्यांनी आपली कामं केली आणि त्यांच्यासाठी करायची आपली वेळ आलेली आहे. मॅडम, हे तुमचे दोन शब्द आम्हाला खूप काही सांगून गेले. म्हणजेच त्यांना बोलायचं आहे ते मी प्रत्यक्षात सांगते. आज 5 वर्षाचा नगरपालिकेचा जो कालावधी असतो तो 8 वर्षाचा झाला आणि 8 वर्षाच्या कालावधीतही आम्ही असं नाही समजलो की आम्ही नगरसेवक नाही आहोत आणि काम का करू.
असे बरेचसे नगरसेवक असतील की ते त्यांच्याकडे नाही, पण आमची जी सेवा आम्हाला द्यायची आहे आणि आमच्या वार्डातील नागरिक आमच्या कामावर कसे खुश आहेत, हे आम्हाला त्यांची पोचपावती कधी देतात? निवडणुकीत. आणि ते आम्हाला खूप आवश्यकताच असते त्यावेळेला. सोरटे मॅडमनी त्या दोन शब्दात हेच तुम्हाला सांगितलं. त्यांचा आवाज जात नव्हता मागे, पण मी त्यांचे त्या शब्दाचे स्पष्टीकरण देते की त्यांना सांगायचं आहे की आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे. आता हे जरी मॅडम तुम्ही बोललेले असाल तरी आम्हाला पण हे अपेक्षित आहे, मला स्वतःलाही अपेक्षित आहे. जेव्हा आम्ही आमच्या नागरिकांची प्रत्येक हर एक प्रकारची कामं करत असतो तेव्हा आपल्या तुमच्या काटेकर साहेबांनी ह्याचा कधी विचार नाही केला की ह्याचा मला मोबदला पाहिजे. आणि हे तुम्हाला कुणाला आम्हाला सांगण्याची आवश्यकताच नाही लागली की आम्ही तुमचं काम करतोय आणि आम्हाला त्याचा मोबदला द्या. हे आमच्या आमच्या कार्याचा, चांगल्या कार्याचा जो मोबदला आम्हाला मिळतो त्याच्यात आम्ही खूप खुश आहोत. आज आपण इथे महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. महिला सक्षमीकरण म्हणजेच काय? मला विचारायचं आहे तुम्हाला, महिला सक्षमीकरण म्हणजे काय? आपण पुरुषाच्या पुढे जाऊन कार्य करणं हे होय का? नाही, बरोबर बोलला. पण त्याच्या खांद्याला खांदा लावून करू शकतो ना काम. भले आपण त्यांच्या पुढे जाऊन काम करणं म्हणजे महिला सक्षमीकरण नाहीये, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करू शकतो. म्हणजेच आपण आपला सन्मान, महिला सक्षमीकरणाचा अर्थ आपला सन्मान आपल्या परीने झाला पाहिजे, आपण सामर्थ्यवान बनलो पाहिजे, आपल्याला आपले चांगले निर्णय घेता आले पाहिजे, योग्य निर्णयांची स्वतंत्रता असली पाहिजे, म्हणजेच महिला सक्षमीकरण. हे तुम्हाला पटतंय का? कशासाठी देतोय? माझ्या वॉर्डमधील प्रत्येक महिला ही अशिक्षित राहिलेली मला नाही चालणार. त्या महिलेने आम्ही चार प्रकारचे क्लासेस ठेवले, मेहंदी क्लास, ब्युटी पार्लर क्लास, तसेच आरी वर्क आणि एक दुसरा कोणता राहिला, मुली महिला भाग घेऊन प्रशिक्षण घेत आहेत. आणि आत्ता आपल्याला समोर आपले सांगितलं नाकोडा मॅडमनी की मी त्या प्रशिक्षणमध्येच शिकली आणि स्वतःचे दागिने बनवून स्वतः घातले. यापेक्षा अजून काय पाहिजे? आज तेच दागिने त्या जर घ्यायला गेले असते ना तर 500-1000च्या वरच खर्च होता. पण आज स्वतः हाताने बनवून घालण्यामध्ये समाधान किती आहे? आता ते स्वतः घालताय इथपर्यंत ठीक आहे मॅडम. पुढे जाऊन आम्हाला तुमच्याकडनं ऐकायचंय की तुम्ही उद्योजिका बनणार का, व्यावसायिका बनणार का? त्याच्यात आम्हाला अजून समाधान असेल. त्याच्यातून तुम्ही दोन पैसे कमवाल आणि तुमच्या संसाराला हातभार लावाल, हे आम्हाला हवं आहे. आपल्या कोरोनाच्या काळात तुम्ही विसरला असाल, कोरोनाच्या काळात आम्ही घरोघरी कशी मदत पोचेल हेच काम केलेलं आहे. अगदी अक्षरशः एक महिना, म्हणजे महिलाच आहे तिथे म्हणून मला सांगायला काहीच वाटणार नाही. माझ्या घरी कामाला जरी बाई होती तरी आपण महिनाभर आपल्या घरी कामवाली येत होती का? आपण बाहेरून कोणाला बोलवत नव्हतो. आणि माझ्या घरी 100 मुलं रोजचे काम करत होती, तर ती आपल्या एरियातील प्रत्येक घरोघरी धान्य वाटप करत होती. आणि म्हणजे सतत कोणत्याही चांगल्या कार्यक्रमाचा पाठपुरावा करणं, जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करत राहणं हे आमचं ध्येय.
असेल तर तो आज तुमच्यापैकी कोणत्या तरी, म्हणजे तुमच्या मुलांपैकी कोणतरी माझ्या जागी असेल. त्याच्यामुळे कधी अडवू नका कोणाला. एवढीच माझी इच्छा असेल तर त्यांना जर करायची इच्छा असेल, खास करून मुलींना, आता मुलींना संधी सुद्धा खूप वाढलेली आहे. बस, thank you.